यानंतर मान्सून संदर्भातील आणखी एक महत्त्वाची बातमी. नैऋत्य मान्सून यावर्षी अपेक्षेपेक्षा लवकर म्हणजेच तब्बल पंधरा दिवस आधीच मुंबईत दाखल झालाय. भारतीय हवामान विभागानं आज सव्वीस मे रोजी ही घोषणा केली आहे. साधारणपणे जूनच्या दुसऱ्या आठवड्यात येणारा मान्सून यंदा मे महिन्यातच सक्रिय झालाय. मुंबईसोबतच पुणे, सोलापूर आणि महाराष्ट्राचा मोठा भाग मान्सूननं व्यापलाय. खरं तर ही राज्यभरातील नागरिकांसाठी सुखद बातमी आहे. मात्र या लवकर येणाऱ्या पावसानं शेतकऱ्यांची मात्र तारांबळ उडवण्याची पाहायला मिळते. उन्हाळी पिकांना यामुळे मोठा फटका बसलाय. इतकंच नव्हे तर या लवकर आगमनासोबतच हवामान विभागानं राज्यात जोरदार पावसाचा इशारा दिलाय. विशेषतः कोकण, मुंबई आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर आज आणि उद्या खूप जास्त पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे नागरिकांनी आणि प्रशासनानं योग्य ती काळजी घ्यावी असं आवाहन करण्यात आलं आहे. पश्चिम किनारपट्टीवर पुढील सहा ते सात दिवस पावसाचा जोर कायम राहील. शेतकऱ्यांसाठी ही दिलासादायक बाब असून खरीप हंगामाच्या पेरण्यांना वेळेवर सुरुवात करता येईल. पिण्याच्या पाण्याचा आणि धरणातील पाणीसाठा वाढण्यासही या पावसाची मदत होईल. मात्र जोरदार पावसामुळे शहरी भागात पाणी साचण्याची आणि वाहतुकीवर परिणाम होण्याची शक्यता आहे. मच्छीमारांनाही समुद्रात न जाण्याचा सल्ला देण्यात आलाय. एकंदरीत मान्सूनचं आगमन दिलासादायक असलं तरी संभाव्य धोके लक्षात घेऊन सर्वांनी सतर्क राहावं हे महत्त्वाचं आहे. दरम्यान मान्सून संदर्भातील पुढील अपडेट तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा.